राष्ट्रवादीच्या 26व्या वर्धापन मेळाव्यासाठी राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते पुण्याकडे रवाना झाले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त पुणे बालेवाडी इथं होणाऱ्या राज्यस्तरीय मेळाव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील सर्व ज्येष्ठ नेते, प्रदेश पदाधिकारी, फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष, शहर कार्यकारिणीतील पदाधिकारी यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते पुण्याला रवाना झाले. छत्रपती संभाजी महाराज चौक इथं सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं आपल्या वाहनांमधून जमले होते. ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, डॉक्टर बसवराज बगले यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा यांच्या हस्ते पुण्याला जाणाऱ्या वाहनांना पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवून पूजा करण्यात आली. यावेळी घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. फटाक्यांची आतषबाजी करत मोठ्या उत्साहात गाड्यांचा ताफा पुण्याकडे रवाना झाला. या प्रसंगी प्रमोद भोसले, चित्रा कदम, नारायण माशाळकर, खलील शेख, सनी देवकते, तुषार जक्का, प्रकाश जाधव, किरण माशाळकर, आमिर शेख, अनिल बनसोडे, मनोज शेरला, रुपेश भोसले, मार्तंड शिंगारे, संजय संगळे, बसवराज कोळी, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, अल्मेराज आबादीराजे, विकास हिरेमठ, श्याम गांगर्डे, अनिकेत भसुरे, श्रीकांत वाघमारे, प्रदीप भालशंकर, अय्यूब शेख, प्रज्ञासागर गायकवाड, मुजफ्फर बागवान, दत्तात्रय बनसोडे, संजय पाटील, बब्बू अड्डेवाले, शहाबाज मुतवल्ली, राज बिटला, सरफराज बागवान, अशफाक कुरेशी, मुदस्सर पटेल, सिद्धेश्वर आंबट, सरडे पाटील, सुरेखा घाडगे, शोभा सोनवणे, प्रकाश झाडबुके, इरफान कामले आदींची उपस्थिती होती.